हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता थंडी थोडी थोडी वाढू लागली आहे, तर आपण थंडीमध्ये गूळ थोडासा जास्तच खातो, डिंकाचे लाडू वगैरे बनवतो. ही माझ्याकडे गुळाची भेली आहे, खूप निब्बर आहे, ती चाकूनही बारीक होत नाही आहे. तर याच्यामुळे मी तुम्हाला एक छान अशी एक टिप्स सांगणार आहे की गुळा कसा बारीक करायचा. चला तर मग बघू. थंडीमध्ये गूळ जास्तच निब्बर होतो. गॅस चालू करून घ्यायचा, त्याच्यावर असं एक रिकामं पातेलं ठेवायचं, त्याच्यावर असं स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावर आपल्याला गुळाची भेली ठेवायची, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं आपल्याला गॅस असा सुरू ठेवायचा. थोडीशी गरम होऊन द्यायची गुळाची भेली. ती नंतर आपण काढून घ्यायची ताटामध्ये. चेक करायची गरम झाली की नाही, झाली असेल तर काढून घ्यायची, जास्त गरम होऊ द्यायची नाही. थोडीही गरम झाली असेल तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. गरम आहे तोपर्यंतच आपण चाकूच्या सहाय्याने असं तिला कट करून घ्यायचं, जास्त वेळ लावायचा नाही. आणि हा मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पूर्ण गुळाची भेली आपल्याला अशीच बारीक करून घ्यायची. बारीक झाली पूर्ण की आपण एका ताटामध्ये उन्हाला एक दिवस वाळू घालायचा हा गूळ. ही पावडर एकदम बारीक होते. नंतर आपल्याला हे डब्यामध्ये भरून ठेवायचं. तुम्ही डब्यामध्ये, भरणीमध्ये भरू शकता. तुम्हाला जसा वापरायचा गूळ तसा तुम्ही वापरू शकता. थंडीमध्ये गूळ लवकर कट होत नाही, जास्त निब्बर होतो, त्याच्यामुळे थंडी सुटायच्या अगोदरच तुम्ही असा गूळ बारीक करून ठेवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांची खूप खूप.